नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे दसरा आणि आज आलो मी गावाकडं दसऱ्याला. तर काय आहे विषय की आज आमच्या गावाचा दसरा तुम्हाला दाखवायचं नियोजन करतोय मी, तर नक्की कंटिन्यू राहा. ही आहे मित्राची गाडी, हा मित्राचा ट्रॅक्टर आणि ही आपली गाडी मस्तपैकी. आज बाकीकडं आहे का नाही ही प्रथा माहीत नाही, पण आमच्या गावामध्ये दसऱ्याच्या दिवशी स्पेशली सगळ्या गाड्या, वाहने वगैरे सर्व धुतात आणि गावामध्ये घेऊन जातात शिलांगण लुटण्यासाठी. काय ही प्रथा आहे ती बाकीच्या गावामध्ये साजरी केली जाते का नाही हे मला माहीत नाही, पण आमच्या गावामध्ये कसे क- करतात बुवा हे की जे नवीन नवीन वाहनं असते ना, ट्रॅक्टर असो, गाडी असो, ट्रक असो, बस असो, काही पण असू द्या, तर ते आजच्या दिवशी गावात घेऊन नेलं जातं. तिथं त्याची पूजा केली जाते किंवा ते काय काय केलं जातं र, ते आपाट्याचे झाडं असतात ती काय केलं झालं जातं, सोनं सोनं असतं, ते आरती करून ते लुटलं जातं, असेच काहीतरी असतं. आता आम्ही दरवर्षी जात असतो, पण हा गेल्यावर समजून काय असतं. जे लोकांनी नवीन गाड्या, ट्रक वगैरे सगळे घेतले असतात ना, ते सगळे एका ठिकाणी जमतात गावामध्ये आणि तिथं अं, आपाट्याच्या झाडाच्या काही फांद्या आणून लावलं लावलं जातं. आजच्या दिवशी आपाट्याच्या झाडांना सोन्याचा दर्जा असतो असं मानलं जातं. तर तर अं, देवीच्या, आमच्या गावात देवीचं मंदिर आहे, तर त्या देवीचे पुजारी लोक येऊन तिथं आरती वगैरे करतात आणि ते मग आरती झाल्याच्या नंतर सोनं समजून त्या अं, आपाट्याच्या झाडांना लुटलं जातं आणि ते आपाट्याच्या झाडाच्या अं, पाला देवाला व्हायला जातो, अशी प्रथा आहे. आता म्हणजे आम्ही म्हणजे गर्दी असते तिथं, आम्ही काही कधी इतकं डिटेलमध्ये जवळ जाऊन बघितलं नाही, पण आम्ही मज्जा बघायला म्हणून जात असतो. पण आता अं, गाडी वगैरे आहे म्हणल्यावर भरपूर म्हणजे मनासारखं वातावरण आहे. म्हणजे इथून मागं तर कसं आहे, गाडी स्वतःची नसायची, कुणाला तरी लटकून जायचं, कुणाला तरी ट्रॅक्टरमध्ये बसून जायचं, मग घरी यायचा प्रॉब्लेम व्हायचा, त्याच्यामुळे तर मग एवढं डोकं लावा लावित नव्हतं. पण आता ह्या वेळेस स्वतःचीच गाडी आहे. आणि मागच्या वेळेस गाडी होती, पण मागच्या वेळेस काय विषय झाला की मी दसऱ्याला गावाकडे आलो आणि त्यावेळेसच आमच्या मित्राची ही बायकोच एक्सपायर झाली, त्याच्यामुळे मग सगळा हे झाला, अं, गेलोच नाही दसऱ्याला. पण ह्या वेळेस आलो अं, दसरा साजरा करायला. तर बघूया आता तुम्हाला सगळं दाखवतो मी. हे काय शेजारचा गाडी दिसतंय का?
<laughs>
ह्याच्याकडे एक केटीएम गाडी, एक नवा ट्रॅक्टर, तरी बी मला लटकून आला ह्यो गडी.
नाही नाही, तसं काही नाही.
बरोबर आहे म्हणा. नाही मला ट्रॅक्टर घेतोय काय नो?
हा म्हणलाय माझ्या सोबत चल म्हणून आलोय, नाही तर मला काही गाडी नव्हती होय.
असं होय. केटीएम का नाही घेतली?
केटीएम घेतली असती, पण अं, हा म्हणला ह्याला मला जोडीदार नाही गिग बी याला, जोडीदारामुळे आलोय ह्या पिल्लू सोबत. ह्याचं नाव इकडे पिल्लू आहे, पिल्लू.
काय गप्प आहे, मी कट करणार आहे, हे कट करणार. ओ गाई, पण इथं तिला पंचनामा नको करतो. मित्रांनो बघा, नवीन आलेले ट्रॅक्टर गाड्यांनी कसं सजवून चाललेत बघा. ट्रॅक्टर पेक्षा तर दुपटीने झेंडाच मोठा आहे.
वर लागायची दाट शक्यता.
बघा, ह्यो ह्याचा ट्रॅक्टर आहे त्या पाटल्याचा.
हम्म. घे साईडला त्याला सांगतो.
मित्रांनो, तुम्हाला विशेष गोष्ट सांगायची म्हणजे आमच्या गावाला भरपूर पाणी असतं उन्हाळ्यामध्ये. सगळे बागायतदार लोक आहेत, सगळ्यांकडे हा तीन तीन चार चार एकर ऊस असतो, त्याच्यामुळे प्रत्येक घराला एक एक ट्रॅक्टर आहे.
घराघराने ट्रॅक्टर आहे.
आणि ह्या वेळेस ह्या वर्षी जरा जास्तच लोकांकडे पैसा आलाय, प्रत्येक घराला एक ट्रॅक्टर झालाय आणि म्हणजे सगळ्यांकडे दाबून पैसा आहे. त्याच्यामुळे ह्या वर्षी तर द- अं, मजा असेल.
ट्रॅक्टरची काय कमी नाही.
हा, ट्रॅक्टरची काही कमी नाही, का तर प्रत्येक ज्याच्या घरी नवीन ट्रॅक्टर आहे ना तो घेऊन येतो गावाकडे. आमच्या ह्या गाडीनेच आणला नाही फक्त. नाही तर हा, आमच्या गाडी जरा दिखावपणामध्ये बिलीव करीत नाही.
मी आणतच ना.
आमची गाडी खालून घासली नाही म्हणजे बरोबर.
घास ती घास.
अरे लयच लोकांनी सजवल्यात का, माझ्याच गाडीला साधा हार बसवलाय मी. हा म्हणा, मला माझी जी इज्जत गेल्यासारखी झाली. नवी गाडी घेतली गाड्यांनी आणि हार तसं म्हणत बसवलाय मी. आई शपथ, नादच खोळा.
नाही मला इथं फोटोशूट चाललाय.
फोटोशूट चाललाय. काय होतंय, आमच्या गावाला गेल्या वर्षीपर्यंत अख्ख्या म्हणजे माळरान भरपूर होतं, पण आता माळरानच शिल्लक राहिलेलं नाही. शिलांगण भरायला आमच्या गावात गाड्या झाल्या जास्त आणि जागा झाली कमी, त्याच्यामुळे अशा दगडात शिलांगण भरवलंय. गाडी आम ट्रॅक्टर जातात पण गाडी नाही जाऊ शकत, त्याच्यामुळे गाडी लावली तिकडे मागं रस्त्याच्या तिकडे लांब चाललोय चलत. तर नाही लगा, काय विषय हा? सायलेन्सर कुठे आहे?
तो मालक पुढे.
नादी गडी असतात राव.
The Bluetooth device is ready to pair.
वा, किती खर्च केला?
एक लाख.
एक लाख.
चला आता सगळे गावातले ट्रॅक्टर वगैरे सगळे पुढे गेले. तर इथून पुढून जाऊन काय केलं जातं, अख्ख्या गावातले जे देव आहेत ना त्यांचे दर्शन घेतलं जातं. म्हणजे काय होतं की इथल्या सगळा गोळका त्या देव म-, मंदिरांपाशी जाऊन ट्रॅक्टर वगैरे मध्येच रस्त्यात लावून दर्शन घ्यायला जातात गडी. त्याच्यामुळे मोकार ट्रॅफिक जाम होतं. शिंदे गावात फक्त अं, दसऱ्याच्या दिवशी ट्रॅफिक जाम होतं, बाकी सगळं मोकळं असतं यंत्रणा. म्हणजे आज सगळ्यांना एकट्या देव आठवत <laughs> असा विषय होतो. मित्रांनो, ह्याच्या पाच पटीने जास्त आमच्या गावात ट्रॅक्टर आहेत. हे फक्त लोक ज्या ज्या लोकांनी ह्या वर्षी अं, ज्या लोकांनी ट्रॅक्टर आणलेत ना ते लोक इथं ट्रॅक्टर घेऊन येतात.
जागा नसल्यामुळं.
आणि इथं कसं आहे, दोन वर्ष अगोदर आमच्या गावात खूप मोठं शिलांगण भरायचं, लय मोठी जागा असायची. आता पाणी जास्त असल्यामुळे आमच्या गावाला त्याच्यामुळं पडीक रान कोणी ठेवी नाहीत शिल्लक, जिथं जागा भेटत तिथं वसूल करायचं नियोजन करतात. त्याच्यामुळे आता दगडातच शिलांगण भरवलं होतं. आणि निम्मे अर्धे जा गाड्या आणि हे तर अं, रस्त्याच्या कडेलाच लागलं होतं. मी सुद्धा माझी गाडी रस्त्याच्या कडेलाच लावून गेलो होतो शिलांगणाला. अं, म्हणजे मोकळं मैदान असल्यावर लोक गाड्या पण घेऊन येतात. आता बरेच लोक टू व्हीलर वर आलते, असा विषय झालता. <laughs> मधोमध गाड्या लावून लोक दर्शनाला चाललेत बुवा.
झाला दसरा का तर सर्व सर्व देवांच्या पाया पडायचं. आणि इथून पुढं काय प्रोसेस असते रे?
पालखी.
पालखी निघते, देवळ देव
देवी फुल देते रातच्या बारा वाजता आणि त्याच्यानंतर पालखी निघते.
हा फुल देते आणि देवीच्या मंदिरातून पालखी निघते आणि पालखी मग रात्रभर फिरवत्यात, दिवसभर फिरवत्यात, गोल गोल फिरवत्यात असे.
दिवसभर, उद्या संध्याकाळी उद्या संध्याकाळी सहा वाजता जाणार मंदिरात.
उद्या संध्याकाळी सहा वाजता परत मंदिरात जाते पालखी. गावातून शिलंगणावरून आल्याच्या नंतर घरातल्या सर्व मोठ्या माणसांच्या किंवा शेजारी पाजारच्या किंवा जवळच्या लोकांच्या सर्व पाया पडलं जातं. आणि गावातून घरी आल्याच्या नंतर घरातील सर्व गाड्या, ट्रॅक्टर वगैरे जेवढ्या असतील ना तेवढ्या सगळ्यांची घरी पूजा केली जाते. आता ही मी चाललो आहे घरी, तर आता मित्राच्या आईवडिलांच्या पाया पडलो, आता वस्तीवर अजून दोघा तिघांच्या पाया पडलो, आता घरी चाललो आहे. घरी जाऊन घरच्यांच्या पाया पडायचं, त्या गाडीची पूजा करायची, ट्रॅक्टरची पूजा करायची, असं सगळं शेड्यूल आहे. मला वाटतं जवळजवळ सगळ्या गावांमध्ये हे हा प्रकार चालतो, पण मी शोर नाहीये. मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये सांगा की हे सर्व प्रथा तुमच्या गावामध्ये पण साजऱ्या केल्या जातात का? आमच्या गावामध्ये तर होतात.